आता नंतर Prayagrajमध्ये जाऊयात. Prayagrajमध्ये महाकुंभ मेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीनंतर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. भाविकांची वाढती संख्या आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. महाकुंभ मेळाव्यात आता छावणीचं रूप आलेलं आहे. दरम्यान थोड्याच वेळात आता आखाड्याचं अमृत स्नान हे पुन्हा सुरू होणार आहे. साधू महंत संगमावर स्नान करणार आहेत. आखाड्यांच्या रस्ते रिकामे सध्या करण्याचं काम हे हाती घेण्यात आलेलं आहे. सुरुवातीला महानिर्वाण आखाड्याचं अमृत स्नान हे पार पडेल. तर गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी या ठिकाणी एकीकडे पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपण पाहतोय, दुसरीकडे अगदी थोड्याच वेळात आखाड्याचं अमृत स्नान पुन्हा एकदा सुरू होणार आहे.
नियरेस्ट दिशा हो दी जाती है ताकि कहीं कोई ओवरक्राउडिंग फर्दर न हो, तो उस पर कंट्रोल पा लिया गया है. इस समय सब कुछ अंडर कंट्रोल है.
Thank you so much for giving your time to NI, sir.
Okay sir.
पोलिसांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. चोख बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. काल रात्री 1:30च्या सुमारास चेंगराचेंगरीची घटना घडली आणि त्यानंतर यूपी सरकारकडून या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारी घेतली जाते.